नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलेलो आहे jejuriमध्ये. मी jejuriमध्ये आता बसलेलो आहे. जे खंडेरायाची नगरी आहे त्या नगरीमध्ये मी आलेलो आहे आणि हा भाग purandar या मतदारसंघामध्ये येतो. माझ्यासोबत आहेत सुनील असवलीकर. ते congressचे निष्ठावंत आहेत. विलासराव देशमुख यांचे अत्यंत विश्वासू सहकारी होते. congress प्रदेश कमिटीमध्ये होते, जिल्ह्यामध्ये होते, तालुक्यात होते आणि त्यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे की या purandar मतदारसंघामध्ये कसं वातावरण आहे. सर, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, vijay shivtare फार फेमस व्यक्तिमत्व आहे. अजितदादा आणि शिवतारे बापूंनी हा तुमचा purandar अख्ख्या महाराष्ट्रात किंबहुना कदाचित देशातही ओळखत असतील. कुणी म्हणजे मागच्या वेळी अजितदादा बोलले होते, तू कसा निवडून येतोय तेच बघतो. लोकसभेला, आत्ताच्या लोकसभेला हे शिवतारे बापू त्यांना बोलले होते की हा महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू.
हा.
तर ह्या अशामुळे हा मतदारसंघ नावारूपाला आलेला आहे दोघांमुळे. तर ही जी ओळख आहे तर ही भूषणाव आहे की नाही? आणि महत्वाचं की ह्या दोघांच्या ह्याच्यात तुमचे आमदार कुठेच चर्चेत नसतात, त्यांचं नाव नाही तिकडे मीडियामध्ये. आम्ही मुंबईवरून आलोय, तर हे लय लोकप्रिय आहेत.
बरं, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं देतो मी. मुळात vijay shivtare हे कुठं फेमस आहेत, त्यांचे काय कारनामे आहेत मुंबईमध्ये, ते असे काहीतरी उलटे पालटे करतात, त्यामुळं ते फेमस आहे. त्याला आमच्या आमदाराला ते जमत नाही तसलं काय करायला. त्यामुळं पहिला मुद्दा तर तुमचा हा इथं खोडूनच काढतो मी. तसल्या फेमसगिरीला आम्हाला नसली तर चालती तसली फेमसगिरी.
म्हणजे वादग्रस्त विधान,
वादग्रस्त ते त्यांचं ते विधानं करणं.
पण TRP मिळतो ना साहेब, <laughs> चॅनलमध्ये राहता येतं.
आता त्यांचं असं आहे, शिवतारेंचं असं आहे की मुळात ह्या तालुक्यामध्ये त्यांचं योगदान फार कमी राहिलेलं आहे.
बर.
आता मी 1980 पासनं या 80-85 पासनं मी congress पक्षाचं काम करतोय.
हो.
हे मी आदरणीय चंदूकाका जगताप या तालुक्याचे नेतृत्व congress पक्षाचं करतो, दुर्दैवाने ते आता हयात नाहीत.
बर.
मी बरेच नेते बघितले, मी बापूसाहेब खैरे बघितले, मी संभाजीराव कुंजीर होते, दादासाहेब जाधवराव आहेत, मी सगळे या तालुक्यात झालेले सगळे नेते मी बघितलेले आहेत. हा प्राणी मुंबईतून फार उशिरा याला सुदामराव इंगळे जिल्हा परिषदचे माजी सदस्य आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांना आणलं.
बर.
बाकी या तालुक्यामध्ये हा चांगलं काहीतरी करू शकल.
कुठल्या पक्षात होते पहिल्यांदा?
ते राष्ट्रवादी congressमध्ये होते.
शिवतारे.
हा, शिवतारे राष्ट्रवादी congressमध्ये होते.
आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना कळलं की ह्या तालुक्यामध्ये आपलं काय भागणार नाही, आपल्याला काय इथं संधी मिळणार आहे का, सगळेच बुद्धीचे हे आहेत.
नाही. हो.
हा तालुका आचार्य अत्र्यांचा तालुका आहे, छत्रपती शूरांचा वीरांचा तालुका आहे आणि त्यामुळे ह्या तालुक्याचं नाव लोक ऑलरेडी आहे.
हो. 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 हो.
उलट शिवतार्यांच्या काहीतरी असल्या बाष्कळ बडबडीमुळं आणि वाह्यात वागण्यामुळं अरेरावी करणं, कार्यकर्त्यांना दुखावणं, ह्याला टोपड्या म्हणणं, त्याला म्हणजे सत्तेची मस्ती त्याच्या अंगात एवढी आहे की त्याच्यामुळं त्याच्या हे असल्या ह्याच्यामुळं तालुक्याचं नाव बदनाम झालं आमच्या ह्याच्यामध्ये.
हो. हो. बाष्कळ बडबड. बर. अच्छा.
आणि ह्याचं आम्हाला शल्य आहे.
बर.
उलट sanjay jagtap हे उच्च शिक्षित आहेत, मनाप्रमाणे लोकांच्यात म्हणजे कुणी त्यांना बदनामी हे आता काही ठीक आहे, बदनामी वगैरे यांची त्यांनीच केलेली
बर. अच्छा.
ह्याच्या राजकारणामध्ये.
बर.
आणि सर्वसामान्य माणसाची हसत खेळत बोलणं, नम्रतेने वागणं, तुम्ही कधी बघा, आता तुम्ही जरी गेला तुमचा अजून त्यांचा परिचय कदाचित नाही नसेलही, परंतु ते तुमच्याही पायाला हात लावणार ते, म्हणजे कमरेत वाकून इतकं आदरानं वागणं.
हो. हो. नाही. अरे बापरे!
लोकांना काय लागतंय हो? लोकांनी एखादं काम नाही झालं तर चालतंय, परंतु तुम्ही तुमचं त्याच्याबद्दलचं मत, त्याच्याबद्दलचं हे आपुलकी, त्याचा सन्मान तुम्ही ठेवताय आणि त्या सन्मानाने सुद्धा माणसाला हे वाटतं.
हो. बरोबर. हो. हं.
आणि कामं तर होतच राहतात.
हं.
आमदार हे कामं करतात. त्यांच्या मधल्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या काळामध्ये बाबा सरकार नव्हतं, त्यांनाही भरपूर त्रास झाला या राजकीयाचा.
हं. हं.
आता आमदारांचे फंड आहे, पण ते स्वतःच्या पैशाच्या, स्वतःच्या पदरच्या पैशांनी या तालुक्यामध्ये त्यांनी कामं केली.
हं. अच्छा.
उदाहरणार्थ कोविडचा काळ होता, कोविडच्या काळामध्ये आमदारांनी किट वाटप केलं, स्वतः स्वतः फिरायचे, नवरा बायको दोघं.
बर. बर.
म्हणजे आम्हालाही वाटायचं की अरे हा ह्या माणसाला काय होईल का नाही, म्हणजे ह्याला काय काय होत नाही, पण हा मास्क लावणे आणि दोघं नवरा बायको पाहायला भिंगरी, काय संबंध हो?
अच्छा. एवढी रिस्क घेऊन. हो.
लोक सगळी घरात बसलीत.
हो.
हा शिवतारे तर कुठं मुंबई गायबच होता, हा तर नव्हताच तालुक्यात, अजिबात नाही.
अच्छा, शिवतारे कोरोना काळात नव्हते.
आणि संपूर्ण तालुक्यात लोकांना किराणा मालाचं सामान, औषधं, किट आणि ह्याचे इंजेक्शन मिळायला फार हे झालं होतं लोकांना त्या कोविडमध्ये.
हो. हां. हो. बर.
हां, कुठलं ते हे जे इंजेक्शन रेमडेसिवीर, रेमडेसिवीर त्यांनी हे केली, मागून घेतली आमदारांनी, आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ज्याला गरज आहे त्याला देण्याची व्यवस्था त्यांनी केली.
रेमडेसिवीर. बर. बर. हां. अच्छा.
स्वतः दारात जायची, काय पाहिजे काय नाही.
बर.
आणि काय हो, म्हणजे लोकांना काय अडचणीच्या काळामध्ये जो उपयोगी पडतो तोच खरा.
बर. बरोबर आहे. हो.
आणि sanjay jagtap अडचणीच्या काळात लोकांच्या उपयोगी पडले, लोक ह्याच्या तालुक्यात जाणीव निश्चित ठेवणार.
बर. बर.
शिवतारे कुठंच नव्हता, हा कधीतरी येतो अनॅस्ट्रोनिक स्टार असा अचानक चमकतो, हे केलं ते केलं ते केलं, काही करत नाही, नुसता पोपट नुसता.
बर. बर. धूमकेतूसारखं. बर.
आता मला सांगा, गुंजवणीचं पाण्याचं हे बोलतो, गुंजवणीचं पाण्याचं किती दिवस चाललेले आहे? तुम्हाला एक अजून एक हे सांगतो, उदाहरण देतो मी.
आता दिलीप सोपल माजी आमदार, माजी मंत्री होते, त्यांचं एक शिराळ्याला भाषण झालं होतं, तर त्यांनी किस्सा आपला विनोदाने सांगितला तो, त्या किस्स्यामध्ये त्यांनी सांगितलं, असा किस्सा सांगितला की निवडणूक कशी लढली जातात.
हो. हो. हां. हां.
आता मी त्या प्रकारातनं गेलेलो म्हणले, तर पहिल्या वेळी म्हणलं पाईप आणायचा, तो पाईप टाकला, हा एवढा पाईप आहे, एवढा पाईप आहे, आलंय पाणी, येतंय पाणी, पाईपाच्या ह्याच्यावर मी पहिली पंचवार्षिक काढली, पाणी आलं, पाईप दारापर्यंत आणून ठेवले, पाणी आत्ता येईल असं लोकांना वाटलं, नळ लावले, कॉक लावले, दुसरी इलेक्शन काढली.
बर. बर. हां. हां. बर. बर. <chuckles>
तिसऱ्या इलेक्शनला म्हणले मी पाणी नळाला आलं आणि तिसरी इलेक्शन मारली म्हणले मी.
हां. हां. हे तुम्ही आमच्या मानखटाव मधलं सांगताय काय?
होय, ते बोलले.
<laughs> तुमचे जुने मित्र आहेत ते जयकुमार गोरे, तुम्ही congress मधले आहात, तुमची भेट ओळखता तुम्ही त्याला?
<laughs> होय होय, तर हा जे हो जे कोण चांगलं ओळखतो त्यांना मी.
बर बर बर.
तर असं हा
अच्छा, म्हणजे हे मानखटावलाही लागू होतं तुमच्या purandar ला.
हा purandar ला लागू होते. मग असं करून शिवतारेंनी आत्ता एका सहीवर पाणी आलंय, एका सही. आता sanjay jagtapंनी ह्या गुंजवणीच्या पाण्यासाठी की ह्यांनी जो नकाशा दिला होता की पाणी कसं डायव्हर्ट करावं, तर ते थोडंसं चुकीचं होत होतं.
हां.
मग ह्यांनी सांगितलं की हे पाणी संपूर्ण तालुक्याला मिळलं पाहिजे, 20 आणि 22 गावं खालची तशीच कोरडी राहतात, तर यांना सुद्धा पाणी मिळण्यासाठी हे पाणी खाली नेऊन तिथनं वर परत असं फिरून आणावं, जेणेकरून त्या भागातला राख नावळी ह्या भागात सुद्धा असं पाणी गेलं पाहिजे खाली.
बर. हो. बर. बर. बर.
तर ह्या बाबांनी ते कॉन्ट्रॅक्ट घाईघाईमध्ये ते टेंडरच वेगळ्या कंपनीला दिलं, ते पाईपच टाकायला सुरुवात केली.
बर.
म्हणजे आणि sanjay jagtap म्हणजे ह्यांनी आणि जनतेत असं हे केलं की sanjay jagtapंनी ही योजनाच बंद पाडायचा प्रयत्न केला.
हो. अच्छा.
म्हणजे एवढे काय खुले का जनता, इलेक्शनला सगळ्यांना उचलायचं, हे बघा हे काम चाललेलं आहे, ही सगळ्या गाड्याच्या गाड्या भरून न्यायच्या आणि त्या धरणावर न्यायचं, हे बघा हे चाललेले, हे बघा, तेच बघायचं, त्या बाजूने फोटो काढायचा, जनतेत पेपरला टाकायचा, तिकडून यायचं हाच पेपरला हाच फोटो टाकायचा, एकच फोटो 3 अँगलने टाकायचा.
हो. हां, दाखवायला. बर. बर.
आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती काय असतं नेमकं ह्याच्यामध्ये.
हो. होय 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 होय.
तर ते असं करून जनतेची दिशाभूल करून ती एक इलेक्शन तर हाणली त्यांनी, दुसरी तशीच हाणली, लोक सावध झाली, लोक सावध झाली आणि म्हणले sanjay jagtap 3-3 वेळा लोक पडून सुद्धा कुठल्या मनात रोष न धरता आज सुद्धा लोकांच्या मध्ये तेवढ्या ताकदीने तो माणूस जातोय, कामं करतोय.
बर. हां. हां. बर.
त्यांच्या काय स्वतःची बँक आहेत, स्वतःची पतसंस्था आहेत, स्वतःची शिक्षण संस्था आहेत, लोक 3-4 हजार लोक काम करतायत तिथं आणि ह्या लोकांचा प्रपंच त्यांच्यामुळे चालतो.
बर. बर. बर.
ही वस्तूची नाकारून चालणार नाही.
बरोबर.
आज शिक्षकां मुलं शिक्षण त्या ग्रामीण भागातल्या लोकांना, डोंगरी भागातल्या यांना सासवडला शिक्षण यावं लागायचं, फार हालापेष्टा असायच्या.
हां. बर. हो.
यांनी संस्था ग्रामीण डोंगरी भागात काढल्या, काळदरी वगैरे खोरं तुम्ही आपण त्या purandar च्या डोंगरकुशीत जर गेला तर ही गावं आदिवासी गावं आहेत तिथं पाडे, त्या डोंगरामध्ये ती शाळा काढली त्यांनी, परिंचे वगैरे फार डोंगरी भाग आहे सगळा.
बर. हां. बर. बर. बर.
आणि इथली मुलं तिथल्या शाळेत तिथंच शिकतात, तिथंच कॉलेज करतात, फार कमी उच्च शिक्षणाला मात्र इकडं तालुक्याला येतात.
बर. बर.
ही किमया ही जगतापांनी केलेली असल्यामुळं या तालुक्यामध्ये आज काही नाही म्हणलं तर तो भगीरथ आहे खरा.
बरोबर. बरोबर. अच्छा.
तो या ठिकाणी तोच पाणी आणू शकतो, तोच करू शकतो. त्याच्याशिवाय या तालुक्याला पर्याय नाही.
बर बरोबर.
vijay shivtare सारखा हा माणूस आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये इतका नालायक माणूस आहे, हा या ह्याच्यातून तो ह्या आत्ता दिसणार नाही.
हो हो हो. दिसेल.
एकदा इथं पडला ना हा बॅक टू पॅव्हेलियन मुंबईला जाईल हा.
हां.
आणि जनतेने ठरवलंय पुरंदरच्या की आता ह्यावेळी त्याला तिकडे पाठवायचा, त्याला पाठवायचं इथून.
अच्छा. बर. अच्छा. बर.
आणि sanjay jagtap हा या ठिकाणी ह्या सेवेला आम्हाला माणूस मिळाला आहे म्हणले, आम्हाला पर्याय मिळालेला आहे.
बर.
आता त्यांचं ajit pawar दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तिसऱ्या अजित पवारांचं तुम्ही म्हणला की ते मागच्या वेळी त्यांना म्हणले होते की तू निवडून कसा येतो तेच बघतो.
हां. अच्छा. हां हां
ajit pawar म्हणतात त्यांना, ते त्यांचा शब्द खरा केल्याशिवाय राहत नाहीत.
हां. बरोबर.
त्यांनी तिसरा माणूस उभा केलाय, त्यांच्याबद्दल जनतेमध्ये प्रतिमा चांगली आहे.
हो हो. बर. कोणाबद्दल? ते तिसरे उमेदवार आहे.
संभाजी झेंडे म्हणून तिसरे घड्याळाचे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल जनतेमध्ये हा कोरी पाटी नाही, ती कशी आहे ती महायुतीत माहीत नाही, पण कुस्ती हा कुस्ती योग आहे बघा.
हो. म्हणजे महायुतीमध्ये यावेळी मैत्रीपूर्ण लढत. हां हां हां.
हा ही काही नोरा कुस्ती नाहीये, ही कुस्ती चितपट आहे.
बर बर. बर.
आता कदाचित शिवतारे 3 नंबरला जातात आमच्या दृष्टीने, 2 नंबरला संभाजी झेंडे आहेत.
बर. बर. अच्छा.
आत्ताची निवडणूक अशी आहे, आम्ही 1 नंबरलाच राहणार, sanjay jagtap हे 1 नंबरलाच.
हां. हो. बर.
उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे मी बोललेलं चित्र कदाचित खरं दिसेल 100%.
बर. बर. बर.
sanjay jagtap 1 नंबरला, 2 नंबरला संभाजी झेंडे, 3 नंबरला शिवतारे.
हो.
आम्ही त्याचं डिपॉझिट कसं कमी होईल हे आम्ही तर बघतोच आहेत, आम्ही तर सरळ सरळ लढाईच करतोय.
हां. हो.
पण ajit pawar काय करणार मग? अजित पवारला त्याला पाडायचाच आहे.
बर. बर.
ह्या काळ्या दगडावची रेग आहे.
बर.
त्यांच्या लोकांना त्यांचे संदेश गेलेले आहेत तालुक्यामध्ये की शिवतारेला पाडा.
बर. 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 अच्छा.
आता ती हे 20 तारखेला जनता पुरंदरची ती दाखवून देईल.
बर.
असं एकंदर तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला एकत्र करून दिली.
बर. सर, लोकसभेमध्ये मात्र त्यांची समेट झाली होती ना, मग पुढं काय बिनसलं आणखी?
लोकसभेमध्ये ह्या माणसाने शिवतारेंनी अजित पवारांच्या सुविद्य पत्नी निवडणुकीला खासदारकीला उभे होत्या.
ह्या म्हणजे शिवतारेंनी. हं, हं. हो.
त्यांनी त्यांच्याविषयी इतकं रान पेटवलं, इतकं रान पेटवलं की जनतेमध्ये रोष निर्माण व्हावा आणि पवारांच्या विषयी असे अपशब्द वापरले, हे किती वाईट आहेत, हे किती हे आहेत, हे सगळं त्यांनी
हं, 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 हं. बर. अजितदादा नाही, म्हणजे अजितदादा का सगळ्या पवार घराण्याविषयी?
टोटली पवारांविषयी, ajit pawar तर आहेच त्याच्यात.
बर.
आणि एका ajit pawar हे लीडर आहेत हो, नाही म्हणलं कसं आहे, पवार साहेब लीडर आणि त्यांचा अजितदादा हे लीडरच आहेत, त्यात नाकारून चालणार नाही.
हो हो हो. बरोबर.
पण याची कॅपॅसिटी नाही ना त्यांच्याविषयी बोलायची.
बरोबर आहे. हां
आणि एकदा महायुतीने निर्णय घेतलाय त्यांना ती हे उमेदवारी द्यायची.
हां. हं.
तर यांनी नंतरच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर ह्यांनी ते सारवासारव केली आणि तालुक्यामध्ये येऊन सांगायला लागला की आता हे झालेलं आहे, पण मी इतकं हे केलेलं आहे, इतके प्रचार त्याचा इतका केलेला आहे वाईट की जनता आता ऐकणार नाही, जनता तिला पाडतील, ही भाषा आहे त्याची.
हां. हां. बर.
म्हणजे एका आणि लाडक्या बहिणीचं काय काढताय म्हणा तुम्ही?
हां.
अरे तुम्ही एका सुविद्य घरातल्या चांगल्या खानदानी स्त्रीला तुम्ही अशा पद्धतीने बोलता, तिला पाडायची भाषा करता, हा, आणि लोक मत देणार नाही म्हणून अरे तुरीची भाषा वापरता.
बरं. हो. बरोबर.
इतकं वाईट हा माणूस. ह्याला महिलांबद्दल खरं तुम्हाला सांगू का, आता बाकीचं मला ह्या काही गोष्टी बोलू नये, न बोललेल्या बाऱ्या, परत ते कोणाच्या चारित्र्य आपल्या डाग उडवायचे नाहीत, परंतु ह्या माणसाचं चारित्र्य हे फार शुद्ध आहे असं नाही, हे मी बोलत नाही.
हां. बरोबर. हां. बर. <chuckles> बर. बर.
त्यांची पत्नी एक, त्यांची एक पत्नी, कितीत माहीत नाहीत मला, एक पत्नी तिने हा तिची क्लिप आहेत ना, त्या क्लिपा तुम्हाला देतो ना मी, त्या क्लिप आहेत ना, त्यांच्या पत्नीने त्यांच्याविषयी बोललेलं, मुंबईतल्या एका महिलेने त्यांच्याविषयी स्टेटमेंट केलेलं आहे, ते मला वाटतं आपल्याच चॅनलवर एकदा होतं, मला असं वाटतंय.
अच्छा, म्हणजे अच्छा, बर. अच्छा, असंही आहे का? हां. बर. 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 हां. होय, होय, होय.
हा, त्यांच्याविषयी इतकं वाईट बोलली होती ती की तालुक्याला हे माहिती सगळं, आणि आता ती वेळ आलेली परत एकदा दाखवायची.
हो, हो. हां. हो.
त्यामुळे लाडक्या बहिणीचा वगैरे परिणाम तर हे तर आमच्या तालुक्यात कुठं होणारच नाही.
बरं.
आता बापदेव घाटामध्ये मध्यंतरी एका महिलेवर अत्याचार झाला, एका मुलीवर, हा तो भाग purandar तालुक्यातलाच आहे.
हां. अच्छा, ते तो भाग इथला आहे का? बर. हो.
आता हा लाडकी बहीण योजना म्हणतोय, मग तुझ्याच तालुक्यामध्ये एका महिलेवर इतका अत्याचार झाला, 3-3 जणांनी बलात्कार करावेत आणि त्याला न्याय ना मिळावा, ही कसलं तुझं हे?
हां. हो. हो.
तुला तोंड नाही दाखवायला, तू लाडकी बहीण म्हणायची, ती बहीण नाही का कोणाची? ती तुझी बहीण नाही का लाडकी म्हणा?
बरोबर. बरोबर आहे.
तिच्यावर अत्याचार झाला, तू त्याला न्याय देऊ शकत नाही.
बरोबर. हो.
तुझ्या इथं जर असं संरक्षण महिलांना नाही तर तुला या तालुक्यात ठेवून उपयोग काय?
हो. बरोबर.
स्वतः पवारसाहेब बघायला गेले ती जागा, सुप्रियाताई बघून गेल्या, sanjay jagtap तीनदा गेले, म्हणजे एका तर वेळी sanjay jagtap मीच होतो स्वतः, म्हणजे हां ते जागा बघितली, काय झाले, त्यांच्या कुटुंबाला भेटायला आम्ही जाऊन आलो ना त्यांना.
हो. बर. बर. हो. बर. बर.
म्हणजे sanjay जगतापांनी ह्याची कुठं वाच्यता केली नाही, त्याची जाहिरात केली नाही कुठं, आणि असला महा बोलत आहे ना माणूस कधी.
बर. बर. बरं. हो. बर.
म्हणजे इतकं सगळं याच्यामध्ये आमच्या बाजूने मी तुम्हाला हे सांगितलं, म्हणजे वस्तुस्थिती जनतेला कळली पाहिजे.
हां. बरोबर. मग ते गेले होते का?
हा नाही नाही, त्यांचं त्याच्यावर स्टेटमेंट पण नाही,
शिवतारे गेले होते का? गेलंच नाही. बर. असलं. हां. अच्छा.
त्यांचं कुठं स्टेटमेंट आलं मला आठवत नाही.
बर.
म्हणजे असं ते हे आहे. आणि त्यामुळे ह्या तालुक्यात त्यांना ठेवायचं का नाही आता हे तुम्हीच ठरवा, जनतेने ठरवा ठेवायचं नाही म्हणून.
हो. बरोबर. बरोबर. धन्यवाद साहेब, तुम्ही शिवतारे, vijay shivtare कसे आहेत ते सांगितलं आणि राज्यभर ते का प्रसिद्ध आहेत, का फेमस आहेत हेही सांगितलं. आणि sanjay jagtap जे विद्यमान आमदार आहेत आणि तुमचं म्हणणं की तेच पहिल्या क्रमांकावर राहतील, तेच निवडून येतील, कारण जनतेसाठी ते कामं करतात. शिवतारे काही कामापेक्षा त्यांचं जे हे चारित्र्य आहे, त्यांचं वागणं आहे, याच्यावर तुम्ही प्रकाश टाकला. संजय झेंडे जे तिसरे उमेदवार आहेत, सॉरी, संभाजी झेंडे हे जे तिसरे उमेदवार आहेत, IAS officer होते ते आणि ते रिंगणात आहेत.
संभाजी झेंडे.
ते अजितदादांचे घड्याळाकडनं ते आहेत आणि त्यांच्याविषयी तुमचं म्हणणं आहे की ते चांगले उमेदवार आहेत, ते दुसऱ्या दुसऱ्या स्थानावर राहतील आणि vijay shivtare तिसऱ्या स्थानावर जातील आणि विजय शिवतारेंनाच पाडण्यासाठी संभाजी झेंडेंना अजितदादांनी तिकीट दिलेलं आहे असंही तुम्ही सांगितलं. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.